आषाढ अमावस्या वार गुरुवार, गतहरी अमावस्या. दिव्यांची पूजा कशी करावी? आषाढ अमावस्येला दिव्यांचं महत्त्व काय? मांसाहार करावा का? पूजा मांडणी कधी व कशी करावी?
गुरुवार असल्यामुळे आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन घरातली स्वच्छता करून देवघरासमोर मांडणी करायची आहे.
तुमच्याकडे जेवढे दिवे असतील तेवढे स्वच्छ घासून पुसून सर्वप्रथम दिव्यांची मांडणी करण्याआधी खाली एक दिव्यांची मांडणी ही आपल्याला खाली स्पर्श न करता त्यांना प्रत्येक दिव्याला एक एक तांदळाची रास काढायची आहे. त्यानंतर रास काढून आपल्याला त्यावर प्रत्येकी रासावर हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. तुमच्याकडे जेवढे दिवे असतील तेवढे तुम्ही ठेवू शकता, त्याचं पूजन करू शकता. आता त्या रासवर आपल्याला एक एक दिव्यांची मांडणी करायची आहे. ज्यांच्याकडे दगडी दिवा आहे त्यांनी त्या दिव्याचं पण पूजन करू शकता. पूर्वीच्या काळी जास्त लाईट नसायची म्हणून त्यावेळी जास्तीत जास्त दिव्याचा वापर व्हायचा आणि सगळीकडे प्रकाशच प्रकाश पडायचा. दिव्यांची मांडणी झाली, आपल्याला प्रत्येकी दिव्यात दोन दोन वाती लावायच्या आहेत. त्या दिवशी एक तरी तुपाचा दिवा असावा. त्यानंतर तुम्हाला दिव्यात जेवढं तेल टाकायचं तेवढं तुम्ही तेल टाकू शकता. अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील साफसफाई पण करायची आहे, आपल्या देवघराची स्वच्छता करायची आहे. आपल्याला अमावस्येच्या दिवशी देवांना पण उजळून घ्यायचं आहे. अमावस्येच्या दिवशी दानाला पण तेवढंच महत्त्व आहे जेवढं आपण पूजापाठ करतो तेवढं. म्हणून अमावस्याला कोणी गरीब असेल, कोणी दारावर आलं असेल त्यांना थोडं तरी द्या खायला. आता आपल्याला सगळी पूजा मांडणी करून एक एक दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दिव्याला दिवा लावून प्रज्वलित करू नका. तुम्ही अगरबत्ती पण घेऊ शकता दिवे प्रज्वलित करायला. आपल्याला अमावस्येच्या दिवशी दिव्यांची मांडणी सकाळीच करायची आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी संध्याकाळी पण मांडणी केली तरी पण चालेल. एक एक करून आपल्याला पूर्ण दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी ज्यांना शक्य असेल त्यांनी कणकेचे 5 दिवे केले तरी पण चालतील आणि त्या दिव्यांनी ह्या दिव्यांना ओवाळून घेतलं आणि त्यानंतर त्या दिव्यांनी आपल्या मुलांचे औक्षण पण करू शकता. नंतर ते दिवे आपल्याला त्या दिव्यांजवळच ठेवायचे आहेत. सगळे दिवे प्रज्वलित करून झाल्यावर आपल्याला प्रत्येकी दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. तुमच्याकडे फुलं असतील तुम्ही फुल पण अर्पण करू शकता. ज्यांच्याकडे फुलं नसतील तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. तुमच्याकडे नवे दिवे पण असतील ते पण तुम्ही ठेवू शकता. नैवेद्य दूध साखरेचा दाखवला तरी पण चालेल किंवा तुमच्याकडे फुटाणे असतील तुम्ही फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. नंतर तो नैवेद्य आपणच प्रसाद म्हणून ग्रहण करायचा. नंतर आपल्याला दिव्यांना प्रार्थना करायची आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्य धन संपदा किंवा दिव्या दिव्या दीपक कारखाने कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार.
तुम्हाला जी प्रार्थना येत असेल ती तुम्ही म्हणू शकता. प्रार्थना म्हणून झाल्यावर आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जसे प्रज्वलित केले तसा प्रकाश पडतो तसा प्रकाश आमच्या आयुष्यातही पडू द्या, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे.